MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. प्रेक्षको, पूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या पालघर पोलिसांची चर्चा सुरू झालेली आहे. त्यामागचं कारण असं आहे की नुकताच पुणे गुन्हे अन्वेषण विभागाने आदर्श पोलीस म्हणून पालघर जिल्ह्याची निवड केलेली आहे. त्यामागचं कारण असं आहे की कुठलेही पुरावे, कुठलेही धागेदोरे हाती नसताना चांगल्या प्रकारे खुनांची उकळ केलेली. म्हणजे आतापर्यंत जे बाळासाहेब पाटील यांनी चार्ज घेतल्यापासून एकही गुन्हा डिटेक्ट व्हायचा राहिलेला नाही. म्हणजे गुन्हा घडतो आणि आरोपी पकडले जातात आणि म्हणूनच पूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा पालघर पोलिसांची आहे. आपण हे खून कसे झाले आणि त्याची उकळ कशा प्रकारे केली गेली या संदर्भात पालघरचे पोलीस अधीक्षक सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. पाटील साहेब, MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती खून झाले, किती गुन्हे घडले आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारे उकळ झालेली आहे हे आमच्या प्रेक्षकांना सांगितलं तर बरं होईल.
पालघर जिल्ह्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये पस्तीस गुन्हे हे खुनाचे आहेत आणि आत्तापर्यंत दहा गुन्हे दोन हजार चोवीसमध्ये हे खुनाचे झालेले आहेत. गेल्या वर्षीचे पस्तीस हे सर्व गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि आत्तापर्यंतचे म्हणजे आजपर्यंत आजही एक मर्डर हा वाड्याच्या हद्दीमध्ये झालेला आहे. तो अकरावा गुन्हा आहे आणि तोही डिटेक्ट झालेला आहे. म्हणजे आमच्याकडे साधारणतः शेहेचाळीस गुन्हे झाले, ते सर्वच्या सर्व हे उघडकीस आलेले आहेत.
त्याच्यापैकी एक गुन्हा मोखाड्याचा होता, कुठलेही धागेदोरे पोलिसांकडे नव्हते. नेमकी ती घटना कशी घडली आणि आपण आरोपींचा शोध कसा घेतला?
खरं तर ते खूप चॅलेंजिंग गुन्हा होता. साधारणतः सात फेब्रुवारी या दिवशी मोखाड्यावरून कसारेकडे जाणारा जो रस्ता आहे त्याच्यावर कारेगाव या ठिकाणी एक ब्रिज आहे, अतिशय सुनसान एरिया आहे आणि त्या ठिकाणी एका बत्तीस ते चौतीस वर्ष वयोगटातल्या महिलेचं सर नस म्हणजे त्याला डोकं नसलेलं, म्हणजे माने मान कापून टाकलेलं अशा स्वरूपाची एक बॉडी त्या ठिकाणी आढळली. त्यांच्या शरीरावर असणारे कपडे आणि गोंदल्याच्या खुणा या दोनच गोष्टी या आयडेंटिफिकेशनसाठी होत्या. आम्ही सर्व प्रकारचा प्रयत्न केला, स्थानिक वर्तमानपत्रामध्ये दिलं, प्रत्येक गावचे पोलीस पाटील यांना हे संपूर्ण तपास याद्या पाठवल्या होत्या आणि त्याबाबतचा कुठलाही शोध हा लागत नव्हता. परंतु त्यामध्ये एक जो क्ल्यू होता, जोडवं, त्या जोडव्यावरचा एक शिक्का होता. त्या शिक्क्यावरून आम्ही पूर्ण ज्वेलर्स असोसिएशन, महाराष्ट्रातल्या सर्व ज्वेलर्स असोसिएशनला याबाबत माहिती दिली. त्यांच्याकडून बऱ्याच श्रमानंतर आम्हाला एक क्ल्यू मिळाला आणि त्यामध्ये अशा प्रकारची जोडवी ही महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरील काही एरियामध्ये घातली जातात अशा स्वरूपाची माहिती मिळाल्यानंतर आमच्या टीमने साधारणतः एक झिरोइंग केला एक एरिया, त्यामध्ये शिरपूर, धुळे शिरपूर या भागातील बॉर्डरिंग एरिया होता. त्या भागातील विशिष्ट समाजाचे लोक अशा स्वरूपाची जोड जोडवी घालतात अशी माहिती होती.
त्यानंतर आम्ही त्या ठिकाणच्या पोलीस अधिकाऱ्यांना मदतीला घेऊन त्या संपूर्ण गावामध्ये पोलीस पाटलांच्या बैठका घेतल्या. पोलीस पाटील यांच्या बैठकीमध्ये त्याचे फोटो आणि डिटेल्स पोलीस पाटलांच्या सोबत शेअर केला आम्ही. त्यानंतर त्या पोलीस पाटलांच्या व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. एक दिवशी व्हॉट्सअप ग्रुपवर एका पोलीस पाटील त्या संदर्भातील काम करत असताना त्या गावच्या एका व्यक्तीने सांगितलं की ही महिला जी आहे ती माझी भाचीसारखी वाटते आहे, तिची व्हेअर अबाउट्स आता मिळत नाही सध्या, तर मी या बाबतीतली माहिती तुम्हाला देऊ शकतो. त्याच्यानंतर आमची टीम तिथं जाऊन त्या बाबतीतली अधिक माहिती घेतली, त्या महिलेविषयी माहिती घेतली, त्या महिलेच्या कामकाजाविषयी माहिती घेतली आणि साधारणतः चोवीस तासामध्ये आम्ही ते आरोपी ह्याच्यामधून मला तेलंगणामधून ते आरोपी आम्ही अटक केलेले आहे. तर हा प्रकार खरोखरच कुठलीही ओळख नसताना त्यामध्ये चॅलेंजिंग होतं.
चॅलेंजिंग होता तो.
त्यामध्ये तिच्या फक्त गोंदलेल्या ममता या नावावरून या स्वरूपाचा सुगाव लागलेला होता आणि त्या जोडव्यावरून तिचं आयडेंटिफिकेशन झालेलं होतं. त्यानंतर त्यांनी तिला कसं मारलं, कोणत्या गाडीमध्ये आणलं, कोणते आरोपी होते, हे सगळे आरोपी, ती वाहन, हे सर्व आम्ही सोलापूरवरून एक आरोपी ताब्यात घेतला होता आणि चोवीस तासामध्ये हे संपूर्ण पुढची कारवाई केलेली होती. त्याच्या आधीच दोन दिवस आधी त्याच एरियामध्ये कारेगावच्याच हद्दीमध्ये दोन डेड बॉडी आम्हाला मिळाल्या होत्या. त्या दो दोन डेड बॉडी बॉडी संदर्भात कुठलीही माहिती त्या ठिकाणी नव्हती. चेहरे दोन दिवस बॉडी पडल्यानंतर त्या जो चेहऱ्यावरचा मेन जो आयडेंटिफिकेशन व्हायचं असतं ते निघून जातं, सुजलेल्या चेहऱ्यामध्ये आयडेंटिफिकेशन लवकर होत नाही. अशा वेळेस आम्ही साधारणतः त्याचे वेगवेगळ्या पद्धतीने आयडेंटिफिकेशन करण्याचा प्रयत्न केला आणि बोटाचे ठसे घेतल्यानंतर याच्यामध्ये एक नवीन प्रणाली सध्या विकसित झालेली आहे. बोटाच्या ठशावरून जर त्याची माहिती आधी जर तो अटक झालेला असेल किंवा त्याच्या काही रेकॉर्ड असेल तर त्याची माहिती तात्काळ त्या स्क्रीनवर येते. या बाबतीमध्ये त्याच्या बोटाच्या ठशावरून त्याच्यावर एक गुन्हा हा कल्याण पोलीस, रेल्वे पोलीस यांच्यामध्ये दाखल असल्याची माहिती मिळाली. त्याच्यावरून आम्ही त्या पोलीस स्टेशनला जाऊन त्या गुन्ह्यासंदर्भातली माहिती घेतली आणि त्यातले फिर्यादी कोण आहेत याची माहिती घेतली असता फिर्यादी या भागामध्ये येऊन गेल्याची माहिती मिळाली. त्यानंतर त्या फिर्यादीविषयी सध्याचं त्याचं माहिती घेतली तर तो हैदराबादमधील एका इंटिरियरमध्ये एक नांदोर म्हणून गाव आहे, तांडोर तंदोर तंदोर म्हणून गाव आहे, त्या तांडोर गावातील एका लॉजवर होते ते.
तंदोर
त्याची माहिती मिळाल्यानंतर तिथंही आम्ही रात्रीच्या सकाळच्याच फ्लाईटने आमची लोकं गेली, कारण तिथली वेळ दौडता कामा नव्हतं, त्यामुळे आम्ही ते तात्काळ कारवाई केली आणि त्यांना त्या लॉजमधून तीन लोकांना तात्काळ ताब्यात घेतलं. त्याच्यातल्याच गुन्ह्याच्या अनुषंगाने दुसरा एक गुन्हा उघडकीस आला. त्याच आरोपीकडून दोन मर्डर झाले होते. त्यांनी तो दुसरा आरोपी जो आहे महेश जो आहे तो कचऱ्याच्या हद्दीत मारून टाकला होता.
तोही याच आरोपीकडून डिटेक्शन झालं. असे तीन मर्डर हे एकाच जागेवर एका आठवड्याच्या फरकाने त्या ठिकाणी झाले होते आणि कुठलाही क्ल्यू नव्हता.
एकाच जागी.
पण परंतु या सगळ्या आमच्या पूर्ण टीमने त्याच्या बाबतीमध्ये अत्यंत टेक्निकल तपास करून याच्यामध्ये यश मिळवलेलं आहे.
सर, एक पूर्ण ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये एक किस्सा गाजतोय की वडकुन म्हणून जे डहाणू तालुक्यातलं गाव आहे, त्या वडकुनमध्ये एक कुजलेलं प्रेत सापडलं आणि बिअरच्या बाटलीवरचा बॅच बघून पोलिसांनी त्या खुनाची उकळ केली होती. तो प्रकार नेमका काय होता?
डहाणू पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अशा प्रकारचा गुन्हा घडलेला होता. त्याच्यामध्ये आपण कोणत्याही अशा मर्डरच्या ठिकाणी जाताना आजूबाजूच्या परीक्षा परिसराची सूक्ष्म पाहणी करतो. असे कोणताही घटक त्या ठिकाणी असेल की जो युज्युअली असला नाही पाहिजे, त्या बाबतीमधली माहिती मिळाल्यानंतर तो कुठून आला याची माहिती घेताना या बाबतीमधली खुनाची उकल डहाणूच्या परिसर परिसरामधल्या गुन्हा खुनाची उकल झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या पूर्ण टीमने ते एका ह्याच्यावरून झाकणाच्या ह्याच्यावरून बॅचवरून हां तर ते प्रत्येक बॉटल ज्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग होती त्याचे बॅचे बॅचेस ठरलेले असतात.
बॅच म्हणजे बॉटलवर बॅच होता.
मॅन्युफॅक्चरिंग कोणत्या ठिकाणी झालं त्याचं विशिष्ट प्रकारच्या कॅप ह्या त्या त्या ठिकाणीच असतात. त्याचे युनिफॉ एक युनिक आयडेंटिटी असते. तर त्या युनिक आयडेंटिटीच्या आधारावर ते कोणत्या ठिकाणाहून विक्री विक्री केलेली असावं याची माहिती मिळाली, त्या दुकानाची माहिती मिळाली, त्यांनी ते फोटो दाखवल्यानंतर आयडेंटिफाय केलं आणि त्याच्या आधारे आम्हाला ते त्या आरोपीपर्यंत पोहोचता आलं.
म्हणजे ज्या गुन्ह्यांसंदर्भात कुठलेही पुरावे पालघर पोलिसांकडे नव्हते त्या गुन्ह्यांची उकळ झालेली आहे.
येस,
तुम्ही साधारणतः दोन वर्षापूर्वी म्हणजे एकोणीस जून ला चार्ज घेतला होता बावीसला, त्याच्यानंतर आत्तापर्यंत म्हणजे साधारणतः या जूनला दोन वर्ष पूर्ण होती. या जिल्ह्यातील सगळ्यात चॅलेंजिंग घटना किंवा शोध असं कोणता म्हणता येईल?
जो ड्रायव्हर एक ड्रायव्हर पालघरमधून एका प्रवासी वाहतुकीसाठी भाड्याने गाडी स्वतःची वापरून त्याला घेऊन जात असताना त्याचा मर्डर हा त्र्यंबकेश्वर आणि जव्हार मोखाडा याच्या हद्दीमधील घाटामध्ये त्याचा मर्डर केला गेला. ते अत्यंत चॅलेंजिंग गोष्ट होती आमच्यासाठी. खरोखरच एक वेगळ्या प्रकारचा चॅलेंज ह्याच्यासाठी होतं की जनभावना खूप तीव्र होती. लोकांना असं वाटत होतं की आमचा आत्तापर्यंत रिक्षा चालवणारा मुलगा, तो आधी रिक्षा चालवत होता आणि त्यांनी ह्या असं अचानक भाडं आल्यामुळे आपल्या मित्राची गाडी घेऊन तो तिकडे रिक्षा त्याची गाडी घेऊन गेला होता. आणि असा जो कुटुंबातला महत्त्वाचा दुवा असतो अशा व्यक्तीला जर सुरक्षित नसेल तर मग सर्वसामान्य लोकांचं काय होणार, अशा प्रकारची एक भावना जनमानसामध्ये होती. आणि आमच्यासाठी वाटत होतं की अशा प्रकारचं पालघरमध्ये येऊन अशा अशा जर घटना घडत असतील तर ते चुकीचं आहे, म्हणून आम्ही आमची यंत्रणा पूर्णपणे कामाला लावलेली होती. त्या बाबतीमधलं त्यांचं गाडी कुठे कुठे गेली त्याच्या बाबतीतलं सीसीटीव्ही फुटेज आम्ही चेक आम्ही ते सीसीटीव्ही फुटेज पूर्ण चेक करत गेलो.
आणि फास्ट टॅग वरनं काहीतरी
ज्या ज्या टोल नाक्यावर ते गाडी पास झाली त्या ठिकाणी फास्टॅग ज्या ज्या ठिकाणी वापरली गेली त्या फास्टॅगच्या आधारावर त्यांचे मोबाईल नंबर मिळाले. त्याच्या आधारावर आम्ही त्यांचा छत्तीसगड, छत्तीसगडवरून पश्चिम बंगाल आणि ओरिसा, ओरिसाच्या एरियामध्ये त्यांनी एंट्री केलेली होती. आमची टीम तिथपर्यंत त्यांचा पाठलाग करत होती. त्याचबरोबर डेड बॉडी आम्हाला मिळत नव्हती. डेड बॉडी कोणत्या ठिकाणी टाकलेली आहे या संदर्भातली माहिती मिळत नव्हती. परंतु आम्ही एक झिरोइंग केलं होतं की साधारणतः ही घटना कोणत्या ठिकाणी घडलेली आहे, ते तो जो ड्रायव्हर आहे तो कोणत्या टोल नाक्यापर्यंत दिसतो आहे आणि तिथून पुढे दिसत नाही. तर तिथून जिथून तो डिस डिसअपिअर झालेला आहे तिथपर्यंत, म्हणजे जव्हारपासून ते त्र्यंबकेश्वरपर्यंत आम्हाला त्याला कुठेतरी टाकलेलं आहे याची माहिती आम आम्हाला आम्ही झिरोइंग केलेलं होतं. आणि त्याच्या आधारावर आम्ही साधारणतः सत्तर ते ऐंशी लोक आमचे आर सी बीचे जवान हे आम्ही दोन्ही बाजूने, रस्त्याच्या दोन्ही बाजूने शोधण्यासाठी सुरू केलं होतं. आणि त्या शोधामध्ये आम्हाला त्र्यंबकेश्वरच्या घाटामध्ये त्याची डेड बॉडी रस्त्याच्या थोडी आतमध्ये टाकलेली आढळली. ती एरवी कधीही मिळणं शक्य नव्हतं. ते सर्च केल्यामुळे त्याची डेड बॉडी मिळाली. साधारणतः कधी त्याला मारून टाकलं याच्याविषयी बॉडी पाहिल्यानंतर डॉक्टरकडून आम्हाला ओपिनियन मिळाला. त्याच्या आधारावर साधारणतः ओरिसामध्ये गेलेले आरोपी हे लोकल पोलीस स्टेशनमधून तिथल्या लोकल अधिकाऱ्यांशी संपर्क करून ते जंगलामध्ये पळून गेले होते. जिथं ते झोपले होते तिथपर्यंत आमची टीम गेली. तिथून ते जंगलामध्ये पळून गेले होते. त्या जंगलामधून आम्ही त्यांना अतिशय डेंजरस सिच्युएशनमधून त्यांना तिथून जंगलामधून आमच्या टीमने शोधून आणलं. आणि तीही मला वाटतं विक्रमी वेळेमध्ये त्यांचासुद्धा शोध लागलेला आहे आणि त्यांच्या संदर्भातले संपूर्ण पुरावे मिळालेले आहेत. तर हे एक समाधान, एक वेगळ्या प्रकारचं समाधान असतं की ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्या गुन्हेगारांना त्यांच्या कर्माची फळं मिळतील आणि त्यांना त्या त्या जे जेलमध्ये टाकता येईल याच्या प्रकारचं जे समाधान आहे ते आमच्या संपूर्ण टीमला आणि आम्हाला सर्वांना याचं असतं. कष्ट कितीही त्या दरम्यान झालं तरीसुद्धा एखादा आरोपी मिळाल्यानंतर हे सगळं श्रम जे आहे ते पूर्ण म्हणजे फलित झालं अशा स्वरूपाचं समाधान सर्वांच्या चेहऱ्यावर असतं. आणि त्या समाधानातून आणि लोकांच्यामध्ये विश्वास निर्माण करण्याच्या भावनेतून ही आमची पूर्ण टीम काम करते आहे. हे सगळे डिटेक्शन जे आहे, मर्डर असू द्या किंवा कुठलेही महत्त्वाचे गुन्हे असू द्या, हे हे जोपर्यंत आपल्याला आपल्या घरामध्ये झालं तर आपण काय करू शकतो अशी भावना पोलीस अधिकाऱ्याची होत नाही तोपर्यंत त्याच्या पाठीमागे आपण जात नाही. आपल्याला दुसऱ्याचं गुन्हा असं झालेलं आहे असं जर वाटलं तर त्याच्यामध्ये मनापासून मन लावून त्यात काम होत नाही. जर आपल्या घरामध्ये एखादी चोरी झाली तर आपल्याला किती दुःख होऊ शकतो, आपल्या घरामध्ये रॉबरी झाली, दरोडा झाला किंवा मर्डर झाला तर आपण काय करू शकतो, आपला मुलगा एखादा मिसिंग झाला तर आपण काय करू, तर तसंच पोलिसांनी करावं अशी सगळ्यांची अपेक्षा असते. तर ते करण्यासाठी मोटिवेशन जे पाहिजे ते मोटिवेशन आपल्याला असणं आवश्यक आहे आणि आमच्या टीममध्ये ते मोटिवेशन नक्कीच आहे, म्हणून हे सर्व प्रकारच्या गुन्ह्यामध्ये उकल झालेली आहे.
प्रेक्षको, एकोणीस जून दोन हजार बावीसला बाळासाहेब पाटील यांनी पालघर जिल्ह्याचा चार्ज घेतला आणि आतापर्यंत जेवढे गुन्हे घडले ते गुन्हे त्यांची उकल तर झालीच, पण त्याचबरोबर सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे जे पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे त्याप्रमाणेच सज्जनांचा सत्कार केला आणि गुन्हेगारांचा बिमोड केला. आणि म्हणूनच आज गुन्हे अन्वेषण विभाग जो पुण्याचा आहे त्यांनी सर्वोत्कृष्ट पुरस्कार हा पालघर जिल्ह्याला दिलेला आहे आणि म्हणूनच त्यानिमित्तानं आपण बाळासाहेब पाटील यांच्याशी चर्चा केली.